Download करा इयत्ता सातवी स्वाध्याय App Download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक वरती क्लिक करा.
कीटक जास्त प्रमाणात आढळतात. उत्तर: कीटक संधिपाद प्राणी वर्गातील कायटिनचे बाह्य आवरण असलेल्या या बहुपेशीय प्राण्यांचे शरीर, डोके, वक्ष आणि पोट अशा तीन प्रमुख भागांनी बनलेले असते. सर्वाधिक विविधता असलेला हा वर्ग आहे. आजपर्यंत सुमारे 10 लाख कीटकांच्या प्रजातीचे वर्गीकरण झाले आहे. प्राणीसृष्टीमध्ये 6 ते 10 दशलक्ष जाती असतात. त्यापैकी 90% बहुपेशीय प्राणी आहेत. कीटक पृथ्वीवरील सर्व प्रदेशात आढळणारा प्राणी आहे. प्रत्यक्षात असलेला कीटक बहुविविधतेचा आकडा नक्की करणे कठीण असले तरी 14 ते 18 लाख कीटक पृथ्वीवर असावेत असा अंदाज आहे. दरवर्षी असलेल्या कीटकांच्या यादीमध्ये 20,000 नव्या कीटकांची भर पडते आहे.